लोकसभा निवडणुकीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं कुठलाही उमेदवार दिलेला नसून कोणत्याही उमेदवाराला मराठा क्रांती मोर्चा पाठिंबा देणार नाही. मराठा योद्धा केवळ मनोज जरांगे आहे. तसेच या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांचाही फोटो वापरू नये. लोकसभा निवडणूक होईपर्यंत कोणत्याही नेत्याला गावबंदी करण्यात येणार नाही, असा एकमुखी निर्णय फुलंब्री येथे आयोजित मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत घेण्यात आलाय.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या सूचनेप्रमाणे बैठकीत एका पाठोपाठ एक निर्णय घेण्यात आले. मराठा आरक्षण आंदोलन दरम्यान ज्या उमेदवाराने समाजाला त्रास दिला अशांना पाडा. जो उमेदवार मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी होता त्यांना निवडून आणा. मराठा समाजाने 100% मतदान करावे. मराठा समाजाने कोणत्याही राजकीय सभेला जाऊ नये. मनोज जरांगे पाटील यांनी कुठलाही अपक्ष उमेदवार दिलेला नाही. मतदारसंघामध्ये कोणीही उभा राहत असेल त्याचा आणि मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. मनोज जरांगे पाटील यांचे फोटो आणि नाव वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. आंदोलनाचा फायदा घेऊन कोणीही समाजाचे भांडवल करू नये. अपक्ष उमेदवाराने समाजाचे भांडवल करू नये. कोणत्याही उमेदवाराने समाजाच्या नावावर मतदान मागू नये. लोकशाहीप्रमाणे आपल्या अस्तित्वाची निवडणूक लढवावी. कोणत्याही उमेदवाराला समाजाने गावबंदी करू नये. मराठा समाजाने कुठलाही उमेदवार दिलेला नसून कोणत्याही उमेदवाराला या निवडणुकीत पाठिंबा राहणार नसल्याचा निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत एकमुखी घेण्यात आला आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.